नमस्कार, नीताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एकदम हॉटेल स्टाईल छोल्याची भाजी घरच्या घरीच बनवणार आहे. तर मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. छोले बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी हे छोले 400 ग्रॅम घेतलेले आहेत. तर ह्या छोल्यांना मी पूर्ण रातभरासाठी व्यवस्थित असं पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. तर इथं मी गॅसवरती कुकर तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं अर्धी पोळी तेल टाकून घेते. तर आता या तेलामध्ये टाकण्यासाठी इथं काही मी थोडे खडे मसाले घेतलेले आहेत. तर इथे घेतलेले काळी मिरी 7 ते 8, तसंच इथं 3 चक्री फूल घेतले, 4 काळ्या विलायच्या आणि 5 हिरवी विलायची, थोडा तेजपत्ता आणि इथे थोडे लवंगा घेतलेले आहेत आणि दालचिनीचे 2 ते 3 तुकडे घेतलेले आहेत. तर आता हे तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. हे खडे मसाले याच्यामध्ये आपण थोडेसे भाजून घेऊया. तर आता हे मसाले सगळे भाजल्यानंतर याच्यामध्ये आता आपण हे भिजवून घेतलेले छोले ॲड करूया. या पद्धतीने थोडीशी फोडणी देऊन छोले थोडेसे भिजवून कुकरला शिट्ट्या केल्या का छोलेची भाजी खूप छान बनते. तर इथं मी एक बटाटासुद्धा याच्यामध्ये कट करून टाकलेला आहे. अर्धा चमचा मीठ टाकूया. कुकरचा एक डबा भरून पाणी ओतूया. 1 चमचा हळदसुद्धा ॲड करूया. तर आता आपल्याला या कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इकडे आपले छोल्याच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत ह्या छोल्याच्या फोडणीसाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी 7 ते 8 मोठ्या आकाराचे कांदे एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर तसंच इथं आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि इथं 6 ते 7 टोमॅटोची मिक्सरमध्ये अशी प्युरी करून घेतलेली आहे आणि 4 हिरवी मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथं मी गॅसवरती पातेलं तापत ठेवलेलं आहे आणि मोठीशी अशी एक पळी भरून तेल घेतलेलं आहे आणि त्यानंतर थोडीशी अर्धी पळीसुद्धा ॲड केलेली आहे. तर आता हे तेल व्यवस्थित असं गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं 1 चमचा अशी मोहरी ॲड करत आहे. मोहरी अशी तडतडली का त्यानंतर लगेच आपल्याला हा कांदा बारीक चिरून घेतलेला याच्यामध्ये टाकून व्यवस्थित असा लाल रंगावरती भाजून घ्यायचा आहे. आणि अर्धा चमचा मीठसुद्धा मी आत्ताच ॲड करत आहे, कारण आपला हा कांदा लवकर भाजण्यास मदत होईल. त्यानंतर हे आलं लसूण पेस्टसुद्धा याच्यामध्ये मी ॲड करून थोडंसं 2 मिनिट व्यवस्थित असं परतून घेणार आहे. तर याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा थोडीशी आता ॲड करत आहे आणि ह्या हिरव्या मिरच्यासुद्धा आत्ताच ॲड करूया, म्हणजे व्यवस्थित अशा ह्या तेलामध्ये आपल्या मिरच्या भाजून निघतील. तर आता ह्या कांद्याला व्यवस्थित असं मी 4 ते 5 मिनिट भाजून घेतलं. तर आता ही टोमॅटो प्युरी जी आपण करून घेतली होती ती याच्यामध्ये ॲड करूया. व्यवस्थित असं मिक्स करून अजून 4 ते 5 मिनिट तेल सुटेपर्यंत हे भाजून घेऊया. तर आता हे मसालेसुद्धा मी आताच याच्यामध्ये ॲड करत आहे. 1 चमचा हळद, हळद थोडीच वापरायची आहे कारण आपण कुकरमध्ये थोडीशी टाकली होती. आणि रंग येण्यासाठी थोडी काश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे आणि तसंच थोडी जिरा पावडर, गरम मसाला 1 चमचा आणि धनिया पावडर 1 चमचा.
१ चमचा हिंग आणि ह्या कांदा लसूण मसाला आहे किंवा घरगुती काळा मसाला म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि तसंच इथं मी एक छोले मसाला घेतलेला आहे. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही वापरू शकता किंवा नाही वापरलं तरीसुद्धा चालेल, कारण तसेही याच्यामध्ये आपण भरपूर सारे मसाल्यांचा वापर केलेला आहे. तर हे मसालेसुद्धा असे मिक्स करून व्यवस्थित असे 4 ते 5 मिनिट तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेऊ. आता तुम्ही बघू शकता आपले हे मसालेसुद्धा एकदम व्यवस्थित असे तेल सुटेपर्यंत मी 4 ते 5 मिनिट असे भाजून घेतले. हे मसाले भाजल्यानंतर इथं मी थोडे घेतलेले आहे कस्तुरी मेथी. तर खरं तर ह्या छोलेचे सिक्रेट हेच आहे. ह्या कस्तुरी मेथीमुळे ना ह्या छोलेला टेस्ट खूप छान येते. तसंही कोणत्याही भाजीमध्येही वापरली ना कस्तुरी मेथी तर त्याचा वास तर अगदी छान येतो ते येते, पण खायलासुद्धा खूप टेस्ट येते. आणि इकडे आपले हे कुकरमध्ये छोलेसुद्धा मस्त असे शिजून तयार झाले आहेत. हे पहा अशा पद्धतीने. तर आता या मसाल्यामध्ये आपण हे छोले जे आहेत कुकरमधले ते याच्यामध्ये असे हळूहळू वतून घेऊया. हळू वतायचं आहे कारण अंगावरती सुद्धा उडू शकतं. हे पहा मस्तच वास तर येत आहे. तर इथं ना तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे किंवा केवढं घट्ट पाहिजे त्याच्या अंदाजानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर इथं मी अजून एक अर्धी वाटी पाणी ॲड करत आहे. आणि याला आता मस्त असं मंद आचेवरती एक 5 मिनिटासाठी उकळी काढून घेऊ. तर छोलेची भाजी बनवल्यावर काय होतं, थोडंसं असं त्या भाजीला घट्टपणा येण्यासाठी मी इथे एक पळी त्यातले छोले असे काढून घेतले आहेत आणि असं मॅश करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्यामुळे आपली ही छोल्याची भाजी जी आहे ना ते एकदम असे घट्टसर व्यवस्थित असे मिळून येते, पातळ वगैरे असे दिसणार नाही. हे पहा अशा पद्धतीने एकदम बारीक असं मॅश करून घ्यायचं आहे. तर आता हे मी याच्यामध्ये ॲड करते. तर हे पहा आपली छोल्याची भाजीसुद्धा मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि याच्यामध्ये आता बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. ही कोथिंबीर सगळ्यात लास्ट टाकायची आहे. गॅस बंद केल्यानंतर टाकली की या कोथिंबीरचा हिरवा रंग लास्टपर्यंत असं मस्त टिकून राहतो. तर हे पहा तुम्ही बघू शकता तरीसुद्धा एकदम मस्त चाललेली आहे. तर ही भाजी बनवताना खरंच पूर्ण घरामध्ये वास खूप असा छान येत आहे ह्या छोलेच्या भाजीचा. तर ही भाजी आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर ही भाजी तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता.
ही भाजी कशासोबतही खायला खूप छान लागते. आणि वरतून अजून थोडीशी कोथिंबीर ॲड करू. तर आता ही छोलेची भाजी मस्त अशी बनून तयार झाली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवण्यास नक्कीच ट्राय करा. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. माझी ही रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.